मूळ संख्या म्हणजे काय? ज्या संख्येला फक्त एक आणि ती स्वतः संख्या दोनच विभाजकांनी भाग जातो तिला मूळ संख्या म्हणतात. प्रश्न दुसरा, सर्वात लहान मूळ संख्या कोणती? 2 ही सर्वात लहान मूळ संख्या आहे. प्रश्न तिसरा, एकमेव सम मूळ संख्या कोणती? 2 ही एकमेव सम मूळ संख्या आहे. प्रश्न चौथा, 1 ही मूळ संख्या आहे की संयुक्त संख्या? उत्तर, एक ही संख्या मूळही नाही आणि संयुक्तही नाही. प्रश्न पाचवा, 1 ते 100 दरम्यान एकूण किती मूळ संख्या आहेत? 1 ते 100च्या दरम्यान एकूण 25 मूळ संख्या आहेत. प्रश्न सहावा, 1 ते 50पर्यंत एकूण किती मूळ संख्या येतात? 1 ते 50पर्यंत एकूण 15 मूळ संख्या येतात. प्रश्न सातवा, 51 ते 100 या गटात किती मूळ संख्या आहेत? 51 ते 100 या गटात 10 मूळ संख्या आहेत. प्रश्न आठवा, सर्वात लहान विषम ऑड मूळ संख्या कोणती? 3 ही सर्वात लहान विषम मूळ संख्या आहे. प्रश्न नववा, जोडमूळ संख्या ट्विन प्राईम नंबर्स म्हणजे काय? ज्या दोन मूळ संख्यामध्ये 2चा फरक असतो त्यांना जोडमूळ संख्या म्हणतात. प्रश्न दहावा, 1 ते 100मध्ये जोडमूळ संख्या एकूण किती जोड्या आहेत? 1 ते 100मध्ये जोडमूळ संख्यांच्या एकूण 8 जोड्या आहेत. प्रश्न अकरावा, 1 ते 100मधील सर्व मूळ संख्यांची बेरीज किती होते? 1 ते 100मधील सर्व मूळ संख्यांची बेरीज 1060 होते. प्रश्न बारावा, दोन अंकी सर्वात लहान मूळ संख्या कोणती? 11 ही दोन अंकी सर्वात लहान मूळ संख्या आहे. प्रश्न तेरावा, दोन अंकी सर्वात मोठी मूळ संख्या कोणती? 97 ही दोन अंकी सर्वात मोठी मूळ संख्या आहे. प्रश्न चौदावा, सहमूळ को प्राईम संख्या म्हणजे काय? ज्या दोन संख्यांचा सामायिक विभाजक फक्त एक असतो त्यांना सहमूळ संख्या असे म्हणतात. प्रश्न पंधरावा, 10 ते 20 दरम्यान मूळ संख्यांची बेरीज किती? 10 ते 20 दरम्यानच्या मूळ संख्यांची बेरीज 60 आहे. प्रश्न सोळावा, 1 ते 100मधील अशा मूळ संख्या सांगा ज्यांच्या अंकांची अदलाबदल केली तरी मूळ संख्याच राहते. 8. प्रश्न सतरावा, मूळ संख्याच्या संचाला कोणत्या अक्षराने दर्शवले जाते? मूळ संख्याच्या संचाला सामान्यतः इंग्रजी पी अक्षराने दर्शवले जाते. प्रश्न अठरावा, 2 आणि 3 या कोणत्या प्रकारच्या मूळ संख्या आहेत? 2 आणि 3 या क्रमाने येणाऱ्या एकमेव मूळ संख्या आहेत. प्रश्न 19, सर्वात मोठी मूळ संख्या शोधता येईल का? नाही. मूळ संख्यांची मालिका अनंत इन्फानाईट असल्यामुळे सर्वात मोठी मूळ संख्या सांगता येत नाही. प्रश्न 20, 90 ते 100च्या दरम्यान किती मूळ संख्या आहेत? 90 ते 100च्या दरम्यान केवळ एक मूळ संख्या आहे, 97 ही.
प्रश्न 21, इरेस्टोस्थेनिसची चाळणी कशासाठी वापरली जाते? ठराविक मर्यादेपर्यंतच्या मूळ संख्या शोधण्यासाठी ही पद्धत वापरली जाते. प्रश्न 22वा, 5ने भाग जाणारी एकमेव मूळ संख्या कोणती? 5 ही स्वतः 5ने भाग जाणारी एकमेव मूळ संख्या आहे. प्रश्न 23, तीन अंकी सर्वात लहान मूळ संख्या कोणती? 101 ही तीन अंकी सर्वात लहान मूळ संख्या आहे. प्रश्न 24वा, 71 ते 80 दरम्यान किती मूळ संख्या आहेत? 71 ते 80 दरम्यान 3 मूळ संख्या आहेत, त्या आहेत 71, 73 आणि 79. प्रश्न 25, संयुक्त संख्या म्हणजे काय? ज्या संख्यांना 2पेक्षा जास्त विभाजक असतात त्यांना संयुक्त संख्या म्हणतात. प्रश्न 26, 1 ते 100मध्ये एकूण किती संयुक्त संख्या आहेत? 1 ते 100मध्ये एकूण 74 संयुक्त संख्या आहेत, 1 सोडून. प्रश्न 27, 5 आणि 7 ही जोडमूळ संख्यांची जोडी आहे का? हो, 5 आणि 7 मध्ये 2चा फरक असल्याने ती जोडमूळ संख्यांची जोडी आहे. प्रश्न 28, सर्व मूळ संख्या 2 सोडून कोणत्या स्वरूपात असतात? 2 सोडून सर्व मूळ संख्या विषम स्वरूपात असतात. प्रश्न 29, 41 ते 50 या गटातील मूळ संख्या सांगा. 41, 43, 47, 41 या 41 ते 50 मधील मूळ संख्या आहेत. प्रश्न 30, गणितातील फंडामेंटल थेरम ऑफ ॲरिथमेटिक कशाशी संबंधित आहे? हा सिद्धांत मूळ संख्यांच्या गुणाकाराशी संबंधित आहे.